आ आ आ अलंकापुरी पुण्य भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा हा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. बोला पुंडलिक वरदेव
हरे
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज की जय. अं, आ, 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम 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 कृष्ण राम राम राम. जय जय राम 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 कृष्ण राम राम राम.
जय जय राम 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 कृष्ण राम राम राम. जय जय राम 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 कृष्ण राम राम राम.
जय जय राम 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 कृष्ण राम राम राम. जय जय राम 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 कृष्ण राम राम राम.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण
हरी राम कृष्ण हरी.
टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाट ही चालावी पंढरीची पंढरीची. वाट ही चालावी पंढरीची पंढरीची. वाट ही चालावी पंढरीची.
Tali vajvavi gudi ubharavi. Tali vajvavi gudi ubharavi. वाटही चालावी पंढरीची पंढरीची. वाटही चालावी पंढरीची पंढरीची. वाटही चालावी पंढरीची.
पंढरीचा हाट कौलांची पेठ. पंढरीचा हाट कौलांची पेठ.
पंढरीचा हाट कौलांची पेठ. पंढरीचा हाट कौलांची पेठ.
पंढरीचा हाट कौलांची पेठ. मिळाले चतुष्ट वारकरी. मिळाले चतुष्ट वारकरी. Tali vajvavi gudi ubharavi. Tali vajvavi gudi ubharavi. वाट ही चालावी
पंढरीची पंढरीची. वाटही चालावी पंढरीची पंढरीची वाटही चालावी पंढरीची.
पताकांचे भार मिळाले अपार, पताकाचे भार मिळाले अपार।
पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार.
गरजे भीमा तीर जय जयकार, गरजे भीमा तीर जय जयकार। Tali vajvavi gudi ubharavi, Tali vajvavi gudi ubharavi.
वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची.
हरिनाम गरजता नाही भय चिंता, हरिनाम गरजता नाही भय चिंता।
हरिनाम गरजता नाही भय चिंता, हरिनाम गरजता नाही भय चिंता.
ऐसे बोले गीता भागवत, ऐसे बोले गीता भागवत। Tali vajvavi gudi ubharavi, Tali vajvavi gudi ubharavi.
वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची.
कटनट यावे शुद्ध होऊन जावे, कटनट यावे शुद्ध होऊन जावे।
कटनट यावे शुद्ध होऊन जावे, कटनट यावे शुद्ध होऊन जावे.
दौंडी पिटी वावे चोखा मेळा, दौंडी पिटी वावे चोखा मेळा। Tali vajvavi gudi ubharavi, Tali vajvavi gudi ubharavi.
वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची पंढरीची पंढरीची।
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन।
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन।
आ तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन मन मन।
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन।
मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर।
काळ्या घोंगडीचा भार, काळ्या घोंगडीचा भार। तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन मन मन।
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन।
गोधने चारितो आनंदे नाचत, गोधने चारितो आनंदे नाचत,
गोधने तारितो आनंद नाचतो, गोधने तारितो आनंद नाचतो।
त्यांना देणार माईक, त्यांना माईक देणार.
करी काला दही भात, करी काला दही भात। तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन मन मन।
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन।
सांगायला पाहिजे ना भाऊ, सांगत तर आपल्याकडे ऑप्शन नाही.
एका जनार्दनी लढीवाळ बाळतान, एका जनार्दनी लढीवाळ बाळतान,
एका जनार्दनी लढीवाळ बाळतान, एका जनार्दनी लढीवाळ बाळतान।
गोपाळास कान्हा कुंजे वनात, गोपाळाची खेळे कान्हा कुंज वनात. तेने वेधिले तेने वेधिले तेने वेधिले मन, तेने वेधिले तेने वेधिले तेने वेधिले मन मन मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी.
छान भजन केलं बुवा. फक्त जरा थोडंसं जय जयराम आपलं अभंगाची चाल आणि गवळणीची चाल बऱ्यापैकी जरा मिळती जुळतीच झाली. थोडासा राग जरी वेगळा असला तरी असं वाटलं की एकसारखंच आम्ही ऐकतोय. छान, तरी पण छान झालं. आणि जरा अभंगाच्या उतरणीकडे जरा लक्ष द्या. माझ्या दृष्टिकोनातून कालातमध्ये उतरण जाते का एक चरण गाऊन दाखवत आहे, राहून द्या. एवढं जरी समजलं तरी पुष्कळ झालं. थोडेसे काला तालाकडे जरा समेकडे लक्ष द्या. हां, छान झालं भजन, वा छान, एकदम छान भजन झालं, वा.
हो.
छान झालं, बुवांचा आवाज छान आहे. थोडंसं राग पण आळवले वेगवेगळे, पण प्रयत्न होता चांगला, अजून चांगलं करता येईल. आणि हो, आवाज छान आहे, कोरस पण छान होता, चकवे पण ठीक.
आणि आवाज चांगला आहे, आवाज छान आहे.
रिदम मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे नवीन काय ऐकायला नाही मिळालं. ते धिन टका धिन टका धिन टका धिन टका धिन नवीन आहेत का रिदमवाले?
नाही, पुढल्या वर्षी तयारी होईल.
नाही, काय करतील, छान करतील, वाजवतात, म्हणजे गायकाला धरून वाजवत आहेत, पण काहीतरी त्याच्यामध्ये अजून अजून थोडंसं वेगळे पण आलं की अजून मजा येते ना जरा. म्हणजे काय काहीतरी करायचं आणि समेवरती यायचं असं नाही करायचं, धंगडदंग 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 करून समेवरती नाही यायचं. यायचं तर म्हणजे पूर्ण मीटरमध्ये यायला पाहिजे. काय माऊली, बोला ना. आमचे परीक्षक तालाचे तुम्हाला सांगतील विशेष.
हे जे बोलले अ, ते योग्य म्हणजे तालाविषयी. अदरवाईज छान.
धन्यवाद.